श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. उद्या आहे निर्जला एकादशी. प्रत्येक महिन्यात दोन अशा प्रकारे वर्षभरात चोवीस एकादशी तिथी येत असतात. त्याचबरोबर ज्या वर्षी अधिक महिना असेल त्या वर्षी एकूण सव्वीस एकादशी तिथी पडतात. तर उद्या आहे निर्जला एकादशी. अनेक घराघरात एकादशी अत्यंत मनोभावे केली जाते. एकादशीच्या दिवशी सकाळी पूजा, त्यानंतर उपवास, हरिनामाचा जप करण्यात येतो. हिंदू धर्मात एकादशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची आराधना करण्याचा हा दिवस मानला जातो. एकादशी हा हिंदू पंचांगानुसार प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या पक्षातला अकरावा दिवस असतो. हिंदू पंचांगानुसार महिन्यातून दोनदा एकादशी येत असते. या महिन्याभरातल्या नेहमीच्या एकादशी करण्याची परंपरा आहे. प्रत्येक मासात दोन याप्रमाणे वर्षभरात चोवीस एकादशी येत असतात. त्यामुळे उद्या आहे निर्जला एकादशी. या निर्जला एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक गोष्ट. यामुळं तुमच्या काही शनिदोष असेल, त्याचबरोबर पितृदोष असेल, त्याचबरोबर आर्थिक समस्या जर असतील तर त्याने दूर होणार आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, नक्की करून बघा. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे निर्जला एकादशी. एकादशी म्हटलं तर श्रीहरी विष्णूंना एकादशी समर्पित आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. या दिवशी पिंपळ वृक्षाला एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे मा श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर पितृदोष, शनी शनिदोष देखील दूर होणार आहे. तर का काय करायचं आहे बघा, तांब्याभर पाण्यात थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे साखर मिश्रित पाणी पिंपळाला अर्पण करायचं आहे. यानंतर हे प्रदक्षिणा देखील घालून तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे. पिंपळाला तुम्ही किमान अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर एक कणकेचा चौमुखा दिवा तयार करायचा आहे. हा तयार करताना त्याचा मिठाचा वापर करायचा नाही, हे मात्र नक्की लक्षात घ्या. त्याचबरोबर हा दिवा तयार करता येत नसेल तरी काहीच हरकत नाही. तुम्ही एखादी मातीची पंती किंवा निरांजन घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चार वाती घात घालायच्या आहेत.
त्यामध्ये थोडंसं तिळाचं तेल टाकायचं आहे. आता प्रत्येकाकडंच तिळाचं तेल असेलच असं नाही, नसेल तरी काहीच हरकत नाही. जे कुठलं तुम्ही तेल वापरत असाल ना ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडे काळे तीळ दे टाकायचे आहे. आणि हा दिवा घेऊन तुम्हाला हा पिंपळ वृक्षाच्या जवळ हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णू प्रसन्न होणार आहे, त्यांचा कृपा आशीर्वाद देखील प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आपल्या पितरांचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे, कारण पिंपळाच्या झाडावर पितरांची छाया असते असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे पितर प्रसन्न होणार आहे. व त्यानंतर एक वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे, ती म्हणजे थोडेसे का काळे उडीद किंवा काळे तीळ देखील तुम्हाला अर्पण करायचे आहे. याने जो काही शनिदोष असेल तो कमी होणार आहे. शनीचा जो काही त्रास होत आहे तो याने कमी होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही पिंपळाजवळ रोज देखील असा एक दिवा लावला ना तरी देखील चालणार आहे, किंवा नाही शक्य झालं तर किमान दर एकादशीला हो हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. याने माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या पितरांची देखील सेवा होणार आहे आणि पितरांना आशीर्वाद प्राप्त होणार आहे. शनिदोषही कमी होतो. त्याचबरोबर शनिदोष नसेल तरी देखील तुम्ही सगळं काही सुरळीत जरी चालू असेल तरी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त करून घेऊ शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.